नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनलवर. आज आपण आशा स्वयंसेविका भरती याबद्दल सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ही भरती माझ्या मैत्रिणींसाठी आलेली आहे. तर सर्व मैत्रिणींना माझी विनंती आहे की जे कोणी चॅनलवर नवीन असेल त्यांनी चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, बाजूच्या बेल आयकनवर पण क्लिक करून घ्या, म्हणजे भरतीचे असे नवनवीन अपडेट येत राहतात, ते तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचून जात जाईल. तर सर्व माझ्या मैत्रिणींसाठी आज नवीन खुशखबरी आलेली आहे, तर ती म्हणजे आशा स्वयंसेविका भरती. पात्रता खूप कमी लागणार आहे. 10वी पास, 12वी पास, तसेच जे कोणी पदवीधरही असेल ते पण इथे अर्ज करू शकतात. पण तुम्हाला वाटेल की मी पदवीधर आहे, मग मी आशा सेविका कसं काय होऊ? आशा सेविका तर खूपच कमी पात्रता असलेल्या मुली बनतात, पण तसं नाही. यामध्ये तुमची पद उन्नती पण होते. यानंतर तुम्हाला पुढचं पद पण भेटत चालतं. कसं आहे, सरकारी सेवेमध्ये एकदा आले तुम्ही तर त्यात तुमचा फायदाच असतो, नुकसान नसतं. तर त्यामुळे अर्ज करण्यास इथे काहीच हरकत नाही आहे. त्यासाठी तुम्ही काय करा, व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला सर्व काही व्यवस्थित लक्षात येऊन जाईल. तर चला तर मग सुरू करूया. काय आहे यामध्ये नवीन माहिती, तर ती आपण इथून जाणून घेऊया. तर राष्ट्रीय आरोग्य अभियान व महानगरपालिका अंतर्गत खालील दिलेल्या हेल्थ पोस्टसाठी म्हणजे आशा रिक्त पदे असून भरती करायची आहे. म्हणजे विविध आशा सेविकांची इथे भरती होणार आहे, त्यासाठी अर्ज मागविण्यात येत आहे. तरी पात्र व इच्छुक उमेदवारांनी लवकरात लवकर आपले अर्ज सादर करावे. यासाठी तुमची पात्रता काय लागणार आहे, तर बघा, तुमचं जर 10वी पास असेल, बऱ्याच आता मुलींचं शिक्षण होत नाही, गावाकडे राहतात वगैरे, काही अडचणींमुळे होत नाही त्यांचं शिक्षण. 10वीच पास, 10वीपर्यंत मुश्किलीने त्यांचं झालेलं असतं. त्यानंतर ज्या कोणी 12वी पासही असेल किंवा तुमचं ग्रॅज्युएशनही झालं असेल, तरीही तुम्ही या संधीचा लाभ घेऊ शकणार आहात. भरतीचा विभाग आहे राष्ट्रीय आरोग्य अभियान मनपाद्वारे ही भरती जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. भरतीचा प्रकार आहे आरोग्य क्षेत्रात ही नोकरी मिळवण्याची सगळ्यात मोठी संधी चालून आलेली आहे. पदाचे नाव आहे आशा स्वयंसेविका, आशा कर्मचारी. शैक्षणिक पात्रता वरती सांगितल्याप्रमाणेच असणार आहे. त्याचबरोबर अर्ज करण्याची पद्धती ही कशी आहे, तर ऑफलाईन पद्धतीने इथे अर्ज मागविण्यात येत आहे. म्हणजे तुम्हाला ऑनलाईन नाही तर स्वतः जाऊन तिथे अर्ज द्यायचा आहे, त्या पत्त्यावर किंवा पोस्टाने पाठवायचा आहे. निवड प्रक्रिया आहे गुणवत्ता यादी आधारित. तुमचे जे गुण आहे परीक्षेचे, त्याच्या आधारात तिथं तुमची निवड होणार आहे. इथे तुम्हाला कुठलीही एक्झाम द्यायची नाही आहे. हा सगळ्यात मोठा प्लस पॉईंट आहे. त्याचबरोबर वयोमर्यादा काय असणार आहे? तर बघा, तुमचं वय कमीत कमी 20 वर्ष असेल आणि जास्तीत जास्त 45 वर्ष असेल तरी देखील तुम्ही इथे अर्ज करू शकतात. एकूण पदे 14 भरण्यात येणार आहे आणि नोकरीचे ठिकाण आहे जळगाव. जॉब लोकेशन कोणतं आहे? तर जळगाव आहे. सुप्रीम कॉलनी, शिवाजीनगर, पिपराळा, हुडको, हरिविठ्ठल नगर हे जॉब लोकेशन असणार आहे. आणि सर्व उमेदवारांचे शैक्षणिक अर्हतेनुसार मेरिट लिस्ट तयार करून निवड यादी व प्रतीक्षा यादी तयार करण्यात येऊन त्याप्रमाणे नियुक्ती आदेश निर्गमित करण्यात येणार आहे. म्हणजे तुमच्या पात्रतेनुसार तुमचे डॉक्युमेंट बघून त्यानुसार तुमची गुणवत्ता यादी तयार करण्यात येईल आणि तशी ती प्रसारित होणार आहे. आणि उमेदवारांनी स्वहस्ताक्षराने अर्ज लिहून स्वतःच्या अक्षरात अर्ज लिहायचा आहे. त्याचबरोबर आधार कार्ड, रहिवासी दाखला, शैक्षणिक अर्हतेचे सर्व प्रमाणपत्र जोडून सदर अर्ज प्रमुख वैद्यकीय अधिकारी, छत्रपती शाहू महाराज हॉस्पिटल, शाहूनगर, जळगाव मनपा दवाखाना विभाग येथील कार्यालयाची टपालामध्ये दिनांक 18 मार्च 2025 ते दिनांक 28 मार्च 2025 पोत, म्हणजे 28 तारीख ही लास्ट डेट असणार आहे. 28 तारखेपर्यंत दुपारी 12 वाजेपर्यंत तुम्हाला हे अर्ज सादर करायचे आहे. 28 तारखेला दुपारी 12 वाजेपर्यंत तुमचा अर्ज त्या कार्यालयात पोहोचला पाहिजे. जर तुम्ही स्थानिक रहिवासी, यासाठीच तुम्ही स्थानिक रहिवासी असणं गरजेचं आहे. आणि अर्ज स्वीकारण्याची शेवटची तारीख 28 मार्च, ही गोष्ट तुम्ही सर्वांनी लक्षात घ्या. अर्ज पाठवण्याचा पत्ता सर्वांनी नोट करून घ्या. लगेच वही पेन घ्या बरं. प्रमुख वैद्यकीय अधिकारी, छत्रपती शाहू महाराज हॉस्पिटल, शाहूनगर, जळगाव, मनपा दवाखाना विभाग. तर असा हा पत्ता आहे. परत एकदा रिपीट करते. प्रमुख वैद्यकीय अधिकारी, छत्रपती शाहू महाराज हॉस्पिटल, शाहूनगर, जळगाव, मनपा दवाखाना विभाग. तर याची जी जाहिरातीची PDF आहे, तुम्हाला ऑफलाईन अर्जाचा नमुना कसा असेल त्याची PDFची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. ती लिंक क्लिक करा, PDF download करा आणि त्याची प्रिंटआउट काढून घ्या. त्या पद्धतीने तुम्ही अर्ज करा आणि ती जाहिरात पण एकदा व्यवस्थित वाचून घ्या. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला जर गरज नसेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट भरतीच्या माहितीसोबत.